वरती कोणते मंदिर आहे ते आम्हाला काही माहिती नाही. अजून किती आहे रे भावा, आपल्याला वाटेल का दोनच अंतरावरती असेल, नक्की किती. तर मित्रांनो, हेच ते मंदिर आपल्याला जिथे यायचं होते आणि आज आपण तिथे आलेलो आहोत. इथे आपण समोर गाडी पार्क केली आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊ. ते समोरच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणि श्रीराम यांची मूर्ती पाहायला मिळते. त्याच्याच पाठीमागे सुद्धा अजून दोन मूर्त्या असतील. आपण आता आतमध्ये जाऊ. भारी मूर्ती आहे मित्रांनो. आणि समोरच बजरंगबलीच्या छातीवरतीच श्रीराम आणि सीतामाता यांचे मूर्ती सुद्धा दाखवलेले आहे आणि भव्य अशी मूर्तीच सर्वांचेच लक्ष वेधून घेते. तुम्ही कधी पनवेल पनवेलला जाता वेळेस या रस्त्याने जात असाल तर समोरच तुम्हाला उजव्या हाताला ही मूर्ती पाहायला मिळेल. ट्रॅव्हलिंग करता वेळेस ही भव्य अशी हनुमानाची मूर्ती पाहत होतो. खूप इच्छा होती इथे येण्याची आणि ते आज इच्छा आपली पूर्ण झालेली आहे. आज संडे फंडे असल्यामुळे आज कुणाल आणि मी दोघेच आलो आहोत इथे. आणि आणि शेजारीच देवाचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच देवीचं मंदिर आहे आणि पुढे महादेवाची पिंड पाहायला मिळेल. तिथे आपण दर्शन घेऊ. आणि त्या शेजारीच आपल्याला राहू, केतू, बुध, गुरु इत्यादी देवदेवतांचे आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात.
तर मंदिराच्या कळसावरती देवीचा आणि देवदेवतांचे मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. खूप भारी मंदिर आहे आणि इथे देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या सम त्याच्या समोर शंकराची पिंडसुद्धा आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. समोरच देवीची मूर्ती आहे आणि त्याच्या शेजारीच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. त्याच्याच शेजारी अजून एक आणि त्याच्याच शेजारी श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ आणि इकडे साईबाबांची फ्रेम सुद्धा लावलेली आहे आणि इकडेच उजव्या हाताला बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळते. देवीची मूर्ती असुराचा संहार करताना दाखवलेली आहे. देवीचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या मंदिरात तिथे जाऊ, तिथे दर्शन घेऊ.
समोरच महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. दर्शन घेऊन आता आपण समोरच ते नागदेवता मंदिर आहे नागदेवताचे, तिथे आपण दर्शन घेऊ. आणि हे बघा हे मंदिर आणि या मंदिराच्या शेजारून हा हा शेजारूनच हा रस्ता आहे आणि समोरच या पायऱ्या. आता वरती कोणते मंदिर आहे ते आम्हाला काही माहीत नाही आणि इथे जवळपास कोणी नाही आहे त्यांना विचारण्यासाठी की वरती काय आहे. त्यामुळे आता आम्ही वरती काय आहे पाहण्यासाठी चाललो आहे. चला जाऊया. हे बघ इथे पायऱ्या नाव लिहिलं खंडोबा. मला तर वाटतं मग वरती खंडोबा देवाचे मंदिर सुद्धा असेल. कैलासवासी हिरू बारकू यांच्या स्मरणार्थ पायरीवरती खंडोबा देवाचे नाव कोरलेलं आहे. मग मला तर वाटतं वरती खंडोबा देवाचे मंदिर असेल. चला तर आपण जाऊया, बघूया कोणते मंदिर आहे ते. वरती जायच्या आधी आपल्याला इथे एक नोटीस बोर्ड पाहायला मिळतोय, वृक्षतोड करू नये. आणि डोंगर परिसरात जो इथे सुकलं सुकलेलं गवत सुद्धा आहे, इथे कोण आला तरी तशी आग लावू नये. जर असे करण्यास असे करताना आढळल्यास त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्यामुळे असे काही दृश्य, असे काही कृती करू नका इथे.
अं, कुणाल तर भारी केलंय मस्त. पावसाळ्यामध्ये एकदम भारी दृश्य वाटत असेल इथे एकदम. आणि अं, समोरून जो पाणी येईल त्यामुळे इथून इथे आपल्याला एक बांध टाकलेला दिसतोय आणि त्या बांधाच्या सहाय्याने हा पाणी अडवलं जाईल आणि त्याच्या सहाय्याने इथंच पाणी हा इकडे खाली जाईल. भारी एकदम, म्हणजे इकडे जर पाणी येणार नाही, जे वरती मंदिरात जाण्यासाठी भाविक जातील त्यांचे पाय वगैरे अं, घसरणार नाही, शेवाळ वगैरे पकडणार नाही पायऱ्यांना, त्यामुळे हा बांध टाकलेला आहे आणि त्याच्या सहाय्याने पाणी पावसाचे ते खाली जाईल. भारी आयडिया केली, एकदम भारी. अजून किती आहे रे भावा? आपल्याला वाटेल की दोनच मिनिटं अंतरावरती असेल, बाकी किती आहे?
खूप पायऱ्या चढलो, दोनशे प्लस तर नक्कीच झाले असतील.
दमला लगेच, दमला लगेच.
दोनशे प्लस पायऱ्या.
तर आम्हाला वाटलं की दोन मिनिटं अंतरावरतीच मंदिर असेल काहीतरी, पण पायऱ्या काय संपल्या नाही, अजून वरती पायऱ्या अजून चालू आहेत. तर अजून आपण वरती जाऊ, जोपर्यंत आपलं डेस्टिनेशन येत नाही तोपर्यंत आपण वरती चढत राहणार. वरती मंदिरात जायच्या आधी आपल्याला इथे जागोजागी ठिकठिकाणी बसण्यासाठी, आराम करण्यासाठी जागा केलेली आहे. इथे एक आहे, वरती एक दिसतंय, अजून वरती सुद्धा असतील. तुम्ही जर दमलं वगैरे असेल तिथे आराम करण्यासाठी तुम्हाला सोय केलेली आहे. वरती कोणते मंदिर आहे आम्हाला काही माहिती नाही. समोर आम्हाला पायऱ्या दिसल्या, त्या आम्ही चढत चढत वरती आलोय. त्या वरती कोणते मंदिर आहे ते माहिती नाही. पाठीमागे आपल्याला एक दोन मिनिटं अंतरावर ते मंदिर दिसतंय, पण ते कोणते मंदिर आहे माहित नाही. अजून पुढे पुढे चालत जाऊ आपण आणि पाहू कोणते मंदिर आहे. तिथे आपल्याला एक पायरी दिसते, त्या पायरीवरती खंडोबाचे खंडोबा देवाचे नाव होते. बहुतेक खंडोबा देवाचेच मंदिर असेल. मंदिरात जाण्याच्या आधी तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता, भारी व्ह्यू वाटतोय. आजूबाजूला नुसती हिरवळ झाडी, ताडाचे झाड, हे समोरच या डोंगरावरती हे खंडोबाचे मंदिर, खूप भारी वाटते मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट. संपूर्ण पायऱ्या चढल्यानंतर आता आपण गड माथ्यावरती आलो आहोत, या डोंगरावरती चढलेलो आहोत आणि या डोंगराच्या माथ्यावरतीच या खंडोबा देवाचं मंदिर आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊ, देवाचं दर्शन घेऊ.
समोर खंडोबाचे मंदिर आणि आजूबाजूला हिरवळ वातावरण, खूप भारी वाटते इथे वरती आल्यावरती. आणि समोरच आपल्याला ते बेलाचं झाड पाहायला मिळतंय आणि इथे एक मोठा ताडाचं झाड सुद्धा आहे. काय लावलंय? मडकी का रे? ताडी. हा, मडकी लावली बघा. हा, आता आम्ही दर्शन घेऊन चाललो आहोत. खूप भारी वाटलं इथं आल्यावरती. तुम्ही कधी आलात तर नक्कीच इथे अशी भेट द्या.
नक्कीच भेट द्या.
खाली बजरंगबलीची भव्य अशी मूर्ती आहे. त्यांचं दर्शन झाल्यावरती ते समोर समोर पायऱ्या जातात, त्या पायऱ्यावरती चढून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती खंडोबाचं मंदिर आहे. तर चला आपण जाऊ आता आपल्या परतीच्या प्रवासाला. तर फायनली मित्रांनो, आमचे हे आजचे मंदिर एक्सप्लोर करून झालेलं आहे. आणि तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.